राज्यात प्रधानमंत्री आवास योजना पीएम जनमन या केंद्र पुरस्कृत तर रमाई आवास शबरी आवास आदिम आवास पारधी आवास अटल बांधकाम कामगार वसाहत यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आवास मोदी आवास तसेच धर्मवीर आनंद घुले आनंद दिघे घरकुल या योजना राबविण्यात येत आहेत त्या अंतर्गत आतापर्यंत सव्वेचाळीस लाख सात हजार घरकुलं मंजूर करण्यात आली आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस करता वीस लाख घरकुलांच्या उद्दिष्टापैकी सुमारे अठरा लाख अडुतीस हजार घरकुलांना मंजुरी दिली असून चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थींना पहिल्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयाचं रुपये वितरित करण्यात आले आहेत ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर आहे लोकप्रतिनिधी आणि लाभार्थींच्या मागणीला प्रतिसाद म्हणून राज्य सरकारकडून या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे या सर्व घरकुलांच्या छतावर सौर ऊर्जा संच देखील बसवले जाणार आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी एक अंतर्गत चार लाख बेचाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस घरकुलं मंजूर असून त्यापैकी दोन लाख आठ हजार तीनशे चार घरकुलांचे बांधकाम हे पूर्ण झाले आहे घरकुलांचे बांधकाम एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत पुढील लाख उद्दिष्ट असून त्यासाठी कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार ना आहे नाविन्यपूर्ण बांधकाम तंत्रज्ञानाचा वापर हरित इमारती आणि सौर प्रणालीच्या वापरासाठी अधिकचे अनुदान देण्यात येणार आहे पंतप्रधान सूर्य घर योजनेतून आतापर्यंत एक लाख तीस हजार घरगुती ग्राहकांनी पाचशे मेगावट पेक्षा जास्त क्षमतेचे छतावरचे सौर ऊर्जा संच स्थापित केले असून त्यांना आतापर्यंत एक हजार कोटी रुपयांच्या पेक्षा जास्त अनुदानाचा लाभ देण्यात आला आहे